yawal तालुक्यातील चिखली बुद्रुक येथे बुधवारी मोठ्या उत्साहात प्रशासनाच्या वतीने सेवा पंधरवाड्यात सुरुवात करण्यात आली. प्रांताधिकारी, तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्या हस्ते विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांमध्ये वितरण करण्यात आला. तसेच चिखली गावासह परिसरातील नागरिकांसाठी महसूल आणि ग्रामविकास विभागाचे येथे विशेष शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा लाभ नागरिकांनी घेतला. तसेच विविध अर्ज आणि जागेवरच विविध सेवा नागरिकांना या ठिकाणी पुरवण्यात आल्या. तसेच सेवा पंधरवाड्यातील विविध कार्यक्रम आणि उपक्रमाची माहिती उपस्थित नागरिकांना देण्यात आली. या शिबिराची सांगता 17 september बुधवार रोजी सायंकाळी 5 वाजता झाली. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. चिखली बुद्रुक, तालुका yawal या गावात बुधवारी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करीत सेवा पंधरवाड्याची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमात faijpurचे प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, निवासी नायब तहसीलदार MB pawar, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, त्याचप्रमाणे चिखली व म्हैसवाडी येथील सरपंच आणि पंचक्रोशीतील मोठ्या संख्येत नागरिकांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत सेवा पंधरवाड्यामधील 3 टप्प्याची माहिती नागरिकांना देण्यात आली. त्याचप्रमाणे शेतपाणंद रस्ते कार्यपद्धती, तसेच शेतरस्त्यांना नंबर देणे, सर्वांसाठी घरे, नाविन्यपूर्ण योजना याची माहिती देऊन विविध लाभार्थ्यांना लाभ वितरण करण्यात आला. या शिबिराअंतर्गत चिखली बुद्रुक आणि चिखली बुद्रुक ते भालोद या रस्त्याची शिवार फेरी देखील काढण्यात आली. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येत नागरिकांना विविध प्रकारच्या सेवा पुरवण्यात आल्या. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
तहसीलदार मॅडम यांना फोन करून आपल्याला संजय गांधी आणि सप्लायचं जे KYC आहे ते तहसील कार्यालयामध्ये नागरिकांना बोलावण्यापेक्षा आपण मंडळाच्या ठिकाणी, मोठ्या गावाच्या ठिकाणी किंवा प्रत्येक गावामध्ये जर शिबिरे आयोजित केले आणि ही KYC जी आहे ती जर गावामध्ये जर आपण केली तर निश्चितपणानं नागरिकांचे श्रम त्या ठिकाणी वाचतील, खर्च त्या ठिकाणी वाचेल, अशी सूचना आपल्याला केली. आणि आपण म्हणजे सांगायला मला आनंद वाटतो की आपण खूप
साधारणतः मागच्या वर्षी शासन आपल्या दारी असा कार्यक्रम आला होता आणि त्याचा पुढचा टप्पा म्हणजे लोणे हा मुख्य हेतू होता. याही पुढे जाऊन शासनाने असं सांगितलं की वर्षातून प्रत्येक मंडळामध्ये एकूण 4 शिबिरं करा. आपल्या yawal तालुक्यात एकूण 8 मंडळं, असं करून आपल्याला आपल्या.